एन्फोसिसचे सहसंचालक नारायण मूर्ती यांनी 70 तास काम करण्याचा सल्ला दिल्यानंतर त्यांच्यावर देशभरातून टीकेची झोड उठवण्यात आली होती. आता आणखी एका बड्या कंपनीच्या संचालकाने अशीच मुक्ताफळे उधळली आहेत. लोकांनी आठवड्यातून 90 तास काम करावे, रविवारी देखील काम करावे. सुट्टीच्या दिवशी घरी किती वेळ बायकोकडे पाहत राहाल, असे वादग्रस्त वक्तव्य L&Tचे अध्यक्ष SN Subrahmanyam यांनी केले आहे. यानंतर त्यांना अनेक टीकांचा सामना करावा लागत आहे. त्यांचं वक्तव्य नेमकं काय आहे, लोकांनी त्यावर काय प्रतिक्रिया दिल्यात, हे आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. L&Tचे अध्यक्ष SN Subrahmanyam यांनी आपल्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या कामाच्या वेळेबद्दल मार्गदर्शन केले आहे. यावेळी त्यांनी केलेले वक्तव्य देशभरामध्ये चर्चेत आलंय. ते म्हणाले की जर लोकांनी आठवड्याला 90 तास काम केले तर मला आनंद होईल. तुमची कंपनी अब्जाधीश डॉलर्सची आहे, तरीही तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना शनिवारी देखील काम करायला लावता, असा प्रश्न लार्सन अँड ट्युब्रो कंपनीच्या अध्यक्षांना विचारण्यात आला. यावर त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलं. रविवारी मी माझ्या लोकांना कामावर आणू शकत नाही याचे मला वाईट वाटते. माझ्या कर्मचाऱ्यांनीही रविवारी काम करावे आणि तसे केलं तर मला आनंद होईल, कारण मी देखील रविवारी काम करतो. कर्मचाऱ्यांनी आठवड्यातून 90 तास काम करावे असे ते पुढे म्हणाले. कर्मचाऱ्यांनी रविवारी घरी बसून वेळ घालवू नये. घरी बसून काय करणार? तू किती वेळ तुझ्या बायकोकडे पाहत राहशील आणि किती वेळ तुझी बायको तुझ्याकडे पाहत राहील, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. लोकांनी रविवारीही ऑफिसमध्ये काम करण्याचा सल्ला त्यांनी दिला. त्यांच्या संपूर्ण संभाषणाची क्लिप रेडिटवर व्हायरल होत आहे. दरम्यान आता EPG एंटरप्राइजेसचे अध्यक्ष हर्ष गोयंका यांनी subrahmanyan यांना जोरदार टोला लगावला आहे. आठवड्याला 90 तास, मग संडेला सन ड्युटीच म्हणा. सुट्टी ही संकल्पना फक्त एक दंतकथा ठरवा. मेहनत आणि स्मार्ट वर्क करणाऱ्यावर माझा विश्वास आहे, पण आयुष्य म्हणजे अखंड ऑफिस शिफ्ट बनवणं हा यशाचा फॉर्म्युला नाही. Work Life Balance आवश्यकच आहे. अखेर हा माझा विचार आहे. वर्क स्मार्ट not slave असं म्हणत हर्ष गोयंकांनी subrahmanyan यांना टोला लगावलाय. subrahmanyan यांच्या एका वक्तव्यानंतर सोशल मीडियावर चर्चांचं रान माजलं. एका नेटकऱ्याने तर थेट त्यांच्या पगाराकडेच लक्ष वेधले.
जिथे मागील आर्थिक वर्षामध्ये त्यांना 43% इतकी पगारवाढ मिळाल्याचं स्पष्ट करण्यात आलं. गुंतवणूकदारांकडून दबाव आल्याने त्यांना असे बोलावे लागत आहे असेल असा खोचक आणि सलसलीत टोला नेटकऱ्याने लगावला. प्राथमिक माहितीनुसार त्यांच्या पगाराचा एकूण आकडा 51 कोटींच्या घरात असून 2023-24 या आर्थिक वर्षात subrahmanyan यांना कंपनीकडून पगारासमवेत पगार वाढ आणि इतरही अनेक फायदे आणि घसघशीत लाभ करण्यात आलेला आहे असं सांगण्यात येत आहे. रेडिटवरचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक युजर्सनी त्याच्यावरती नापसंती दर्शवली. एका युजरने subrahmanyan यांची तुलना इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्याशी केले. काही युजर्सनी subrahmanyan यांच्या वर्क लाईफ बॅलन्सच्या समजुतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले, तर काहींनी अतिकामाला प्रोत्साहन देण्याच्या व्यापक संस्कृतीवर टीका देखील केली. अनेकांना वाटले की त्यांच्या वक्तव्यामुळे कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक जीवनाचे मूल्य क्षुल्लक आहे. आणखी एका युजरने, मला वाटले की L&T ही चांगली कंपनी आहे, पण असं दिसतंय की प्रत्येकजण नारायण मूर्तीच्या पावलावर पाऊल ठेवतोय, असंही ते पुढे म्हणाले. याआधी अदानी समूहाचे गौतम अदानी यांनी ANI या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत गौतम अदानी म्हणाले होते की तुम्हाला वर्क लाईफ बॅलन्स करता आलं पाहिजे. प्रत्येकाची वर्क लाईफ वेगवेगळी आहे, प्रत्येकाची काम करण्याची पद्धतही वेगळीच आहे, ती एकमेकांवरती लादून चालणार नाही. अदानी पुढे मिश्किलपणे असेही म्हणाले की जर तुम्ही 8 तास कामावर घालवले तर बायको पळून जाते. त्यामुळे कामाचे तास, वर्क लाईफ बॅलन्स करणे व स्वतः काम करत कंपनीसोबतच आपल्या व आपल्या कुटुंबाची प्रगती साधणे ही एक तारेवरची कसरतच होऊन बसलेली आहे.